आजचा बेत होता नाशिकपासून जवळपास 160 किलोमीटर अंतरावर असलेल्या nimgiri आणि हनुमंतगडाचा. वाटेत नाशिक पुणे महामार्गावर एक छानसं हॉटेल गवसलं, हॉटेल मातोश्री. एखाद्या शिवकालीन राजवाड्याप्रमाणे बांधलेलं हे हॉटेल मन प्रसन्न करून गेलं. महाराजांविषयी हॉटेल मालकाचा आदरभाव त्यांच्या बोलण्यातून आणि प्रत्यक्ष हॉटेलच्या सेटअपमधून जाणवत होता.
ती आहे आणि मालक जे आहेत यांचं जाधव आडनाव आहे आणि यांच्याशी वार्ता करताना असं कळलं आहे की रोज संध्याकाळी 7:30 वाजता हे इथे आरती पण होते, महाराजांची आरती होते आणि त्यावेळेस सगळं इथलं काय वातावरण असेल तुम्ही याचा अंदाज पण लावू शकत नाही. प्रत्येक शिवजयंतीला यांच्याकडनं स्वतःकडनं कार्यक्रम आयोजित केला जातो.
पुढे 3-4 तासांचा प्रवास करून आम्ही हनुमंतगड आणि निमगिरीच्या पायथ्याशी पोहोचलो.
काय? तर सुप्रभात. खंड्याची वाडी या ठिकाणी आलेलो आहोत. junnar तालुक्यामध्ये असलेले हे ठिकाण आणि हे जे विलेज आहे, हा जो पाडा आहे, हा nimgiri आणि हनुमंतगड या दोन किल्ल्यांचा बेस विलेज आहे आणि म्हणजे सह्याद्रीच्या एकदम कुशीमध्ये वसलेलं हे गाव. आणि इथे एक मराठी शाळा आहे आणि शाळेच्या शेजारून एक वाट जाते किल्ल्यावर.
nimgiri आणि हनुमंतगड किल्ल्याचे दोन डोंगर एका खिंडीने वेगळे झालेले आहेत. आपली चढाई ही दोन्ही डोंगरांच्या मधून होते. खांडीपाड्याच्या प्राथमिक शाळेपुढील मैदानावरून इलेक्ट्रिक टॉवरच्या दिशेने चालत जावं लागतं. टॉवरच्या वरच्या टप्प्यावर चढून गेल्यावर शेतजमिनीचे काही तुकडे लागतात.
महाराष्ट्रात असलेली सह्याद्रीची उपरांग हरिश्चंद्र बालाघाट ही रांग जी आहे ती पूर्व पश्चिम पसरलेली आहे आणि ती नाशिक, पुणे आणि अहमदनगर या जिल्ह्यातून जाते. त्याच रांगेमध्ये असणारे जे दुर्गरत्न आहे त्यांपैकी हे दोन, ही दुर्गजोडी हनुमंतगड आणि nimgiri.
पुढे पायवाटेवर येऊन चढायला सुरुवात केल्यावर डाव्या बाजूला झाडीत लपलेली गणपतीची मूर्ती, पिंड आणि नंदी पाहायला मिळतो. थोडे पुढे चढून गेल्यावर एका समाधीचा दगड आहे, त्यावर काही शिल्प कोरलेलं दिसतं. पुढे थोड्या अंतरावर 42 विरगळ एका रांगेत ठेवलेल्या पाहायला मिळतात.
म्हणजे जुन्या काळामध्ये जेव्हा किल्ला लढवण्यासाठी जे योद्धे असायचे ते जेव्हा आहुती द्यायचे, युद्धामध्ये जेव्हा ते धारातीर्थी पडायचे तेव्हा त्यांच्या वीरगतीला स्मृतिचिन्ह म्हणून हे विरगळ तयार केले जायचे. आणि याच विरगळच्या समोरच्या बाजूला आहे मारुतीरायाची एक सुंदर मूर्ती.
या समोरच एका पुरातन वृक्षाखाली हनुमंताची मूर्ती ठेवलेली आहे. या विरगळींच्या उजव्या बाजूला चालत गेल्यावर काळूबाईचं मंदिर आहे.
पहिल्याच टप्प्यावर असलेलं हे काळूबाईचं मंदिर, याचा नुकताच जीर्णोद्धार झालेला आहे.
विरगळी पाहून खिंडीच्या दिशेने अर्धा तास चढून गेल्यावर उजवीकडच्या डोंगराला म्हणजेच निमगिरीला कातळात खोदलेल्या पायऱ्यांची वाट लागते.
गावातून कार्यक्रमाचा आवाज येतोय. दुपारच्या जेवणाची सोय झाली. जवळपास अर्धा तास चालल्यानंतर आपण या खिंडीपर्यंत येतो. या खिंडीच्या माझ्या उजव्या हाताला आहे हनुमंतगड आणि डाव्या हाताला आहे nimgiri, ज्या ठिकाणी त्या वैशिष्ट्यपूर्ण अशा पायऱ्या आहेत. तर आपण सुरुवातीला करतोय nimgiri आणि नंतर करणार आहोत हनुमंतगड. आणि आता या ठिकाणी आपल्याला लागलेल्या आहेत कातळात कोरलेल्या पायऱ्या. पुढे अतिशय सुबक अवस्थेत असलेल्या या पायऱ्या.
या कातळकोरीव पायऱ्यांच्या सहाय्याने आपण 10 मिनिटात निमगिरीच्या गडमाथ्यावर पोहोचतो. इथे टेहळणीसाठी एक गुहा बनवलेली आहे, पण वाट तुटल्यामुळे या गुहेपर्यंत जाता येत नाही. हनुमंतगडावरून मात्र ही गुहा दिसते.
परत 90 डिग्रीजमध्ये वळालं आहे. या ठिकाणी एक देवाडी आहे, छोटीशी गुहा आहे आणि या पायऱ्या परत 90 डिग्रीजमध्ये इथे वळतात. समोर दिसतोय हा हरिश्चंद्रगड, बालेकिल्ला, तारामती, या बाजूला रोहिदास, तो शेंडी सुळका. म्हणजे हरिश्चंद्रगडाच्या मागच्या बाजूला आहे nimgiri. जेव्हा आपण किल्ले फिरतो ना त्यावेळेला दिशा समजण्यासाठी किल्ल्यांचाच वापर करू लागतो आणि जेव्हा किल्ले लांबून त्यांच्या आकारावरनं समजायला लागतात त्यावेळेला एक वेगळंच सुख लागतं.
एक गुहा आहे, देवाडी आहे. या ठिकाणी प्रवेशद्वाराचे देखील अवशेष आहेत. प्रवेशद्वार आणि आपला प्रवेश आता होणार आहे थेट बालेकिल्ल्यावर. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. बालेकिल्ल्यावर प्रवेश. प्रवेशद्वार, तिकडनं तो येणारी वाट, खिंड, प्रवेशद्वार आणि इथून प्रवेश आपला होतो बालेकिल्ल्यावर.
गडमाथ्यावर गेल्यानंतर उजव्या बाजूने गडफेरीस सुरुवात केली.
पूर्ण रान जे आहे ते झोपलंय. <laughs> वेगळंच व्याज. प्रत्येक वेळेला फुललेली कारवी असते, फुललेले फुलं झाडं असतात. यावेळेला तुळवलेलं रान आहे वाटेला.
प्रथम दोन पिण्याच्या टाक्या लागल्या. ही टाकी पाहून थोडंसं पुढं चालत गेल्यावर पाण्याच्या अजून दोन टाक्या लागतात.
उंचवटा आहे मध्यभागी. गडाचा पसारा इतका काही मोठा नाही, छोटासा आहे, पण अवशेष आहेत.
पुढे एक गजलक्ष्मीचं मंदिर आहे. मंदिरासमोर खराब पाण्याच्या दोन टाकी आहेत.
पाण्याच्या टाक्या भरपूर आहेत, जसं जुन्नरच्या बाकीच्या किल्ल्यांवर असतात, पण पाणी पिण्याजोगं नाही.
या टाक्यांपासून वरच्या बाजूला तीन समाध्या आहेत. समाध्या बघून परत टाक्यांपाशी येऊन पुढे चालत गेल्यानंतर पाच कातळात कोरलेल्या गुहा बघायला मिळतात.
या बाजूला इकडे काही गुहा दिसत आहेत, छोट्या छोट्या गुहा आहेत. अहो,
शेवटच्या गुहेत पाण्याचं एक टाकं आणि आतमध्ये एक खोली आहे.
नाही, 20 रुपयाला पण फक्त वापरलेली आता.
काय होतं मध्ये?
मध्ये झोपण्यासाठी जागा होती, राहण्यासाठी जागा होती, बाकी काही नाही.
हा, आतमध्ये खोली आहे, हा एक खोली मध्ये.
काय काय पोरी तुम्हाला जाऊन
आतापर्यंत हरिश्चंद्रगड खूप वेळेला गेला आणि दरवेळेला पाच नाही मार्गाने गेला, त्यामुळे समोरच्या बाजूने जेव्हा आपण हरिश्चंद्रगड चढतो त्यावेळेला आकार हा कळत नाही. आज पहिल्यांदा असा योग आलेला आहे की मी ह्या बाजूला आहे, म्हणजे हरिश्चंद्रगडाच्या मागच्या बाजूला आहे, निमगिरीवर आहे आणि या बाजूने जो हरिश्चंद्रगड मी ओळखला आहे तो अशा पद्धतीने समोर माकडनाळ, रोहिदास, कोकणकडा,
पुऱ्या त्या आपण लांब होता अंतर. कोणता?
नंतर रोहिदास, तारामती, हा बालेकिल्ला.
गुहा पाहून गडाला वळसा घालत या गडाची सर्वात उंच टेकडी चढायला सुरुवात केली.
निमगिरीच्या बालेकिल्ल्यावर सर्वात मध्यभागी असलेला हा उंचवटा म्हणजे हा या किल्ल्याचा सर्वोच्च पॉइंट.
सर्वात वरच्या भागात अवशेष दिसेनासे ठरतात, परंतु येथून चौफेर जो एक जबरदस्त असा व्ह्यू मिळतो त्याचा आनंद काही वेगळाच. हे सर्व बघून गडफेरी करण्यास साधारणतः 1 तास पुरेसा ठरतो. आम्ही गड उतरायला घेतला आणि आम्ही निघालो ते हनुमंतगडाच्या दिशेने.
nimgiri उतरतोय आणि आपण त्या खिंडीतून समोरच्या बाजूला जाणार आहोत हनुमंतगडावर.
हनुमंतगडावरही निमगिरीसारख्या कातळकोरीव पायऱ्या आहेत.
उतरताय आता.
खिंडीतून 10-15 मिनिटात हनुमंतगडाच्या गडमाथ्यावर पोहोचता येतं. हनुमंतगडाचे प्रवेशद्वार आणि त्याच्या भोवतीचे बुरुज आज साबूत आहेत.
बरोबर आहे की नाही? किल्ल्यावर कुठं खाली उतरलो आपण अजून?
ह्या बाजूने असा रस्ता जातो आणि तशी ती खिंडीतून तिथं पायऱ्या आहेत समोर, ह्या समोर दिसत आहेत त्या पायऱ्यात, आणि असा रस्ता जातो वरती. हनुमंतगडाची चढाई इथून सुरू होते. कातळकोरीव पायऱ्या इथून सुरू होतात. शेवटची पायरी होती ती आणि आपण आता आलोय हनुमंतगडाच्या बालेकिल्ल्यावर.
जसा घनचक्करवरनं शिरपुंजाचा भैरवगड दिसतो त्या पद्धतीने हा दिसतोय हनुमंतगडावरनं nimgiri. पाण्याच्या मोठे मोठे टाके आहेत पण पाणी नाही.
टाकं पाहून टेकडी चढून गेल्यावर उद्ध्वस्त घरांचे काही अवशेष दिसतात.
वाड्याचे अवशेष आहेत काही थोडेफार मागच्या बाजूला.
या उद्ध्वस्त वास्तूच्या पुढे चालत गेल्यावर डाव्या बाजूला एक पठार आहे.
उन्हाळ्यात किल्ले का फिरावे याचे दोन कारणं. एक तर जास्त गवत नसल्यामुळे तुम्हाला किल्ल्यावरचे अवशेष स्पष्टरित्या समजू शकतात आणि दुसरं म्हणजे वातावरण क्लिअर असतं, पावसाळ्यासारखं धुकं नसतं, ढगं नसतात, त्यामुळे दूर अंतरावरचे किल्ले तुम्हाला स्पष्टरित्या दिसू शकतात. जसा तो दिसतो आहे AMK,
गडावरून वातावरण क्लिअर असल्यामुळे हरिश्चंद्रगड, टोलारखिंड यांच्यासोबतच जवळपास 70 ते 80 किलोमीटर अंतरावर असलेला AMK ही दिसू लागला.
तो आपला बालेकिल्ला आहे. चला सर.
बालेकिल्ला.
हनुमंतगडावर काय काय अवशेष आहेत तर पहिलं म्हणजे आपण तटबंदी बघितली, जिथून आपण प्रवेश केला तो प्रवेशद्वार बघितला हलका फुलका, आणि ही पाण्याची टाकी, दोन पाण्याच्या टाक्या आणि दोघं ठिकाणी पाणी नाही.
हे सर्व पाहून दरवाजापाशी परत आल्यानंतर गडफेरी पूर्ण होते.
साधारणतः 4 तासाचा हा ट्रेक आहे. दोघं किल्ले होतात, जोडगोळी ही होते, आरामात होते. ऊन खूप होतं, प्रचंड ऊन असल्यामुळे थोडंसं थकवा आलेला आहे. पण जर तुम्ही हाच ट्रेक पावसाळ्यात केला, त्याच्या चहूबाजूंना फक्त डोंगराची रांग आहे, फक्त सह्याद्री आहे आणि त्यावेळेला हा किल्ला काय दिसेल याचा अंदाज नाही लावू शकत. इतकं सौंदर्य इथे तुम्हाला त्यावेळेला अनुभवायला मिळेल आणि भारी वाटला. छोटासा ट्रेक आहे पण मस्त आहे आणि नक्कीच करण्याजोगा आहे. जुन्नरमध्ये असलेला हा nimgiri आणि हनुमंतगड. जय शिवराय.